असं म्हणतात की समुद्रामध्ये जहाज बुडू लागलं की त्याची सगळ्यात आधी कल्पना जहाजातल्या उंदरांना येते आणि बुडणाऱ्या जहाजावरून उंदरं पलायन करू लागतात. जहाजावरचे प्राणी आधी पटकन निघून जायचं बघतात, कारण कदाचित त्यांना आधीच कळत असेल की काय होणार आहे. कधी कधी उंदरांनीच असं जहाज पोखरलेलं असू शकतं आणि अशी छिद्र पाडलेली असू शकतात की त्या जहाजामध्ये पाणी, समुद्राचं पाणी मोठ्या प्रमाणावर घुसावं. अशा घुसलेल्या घुसखोरांच्यामुळे सुद्धा जहाज बुडण्याची जास्त शक्यता असते. आणि प्रत्येक वेळी जहाज बुडण्याच्या आधी अशी काही संकेत या उंदरांच्याकडून मिळत असतात. आता ही माहिती मी तुम्हाला यासाठी सांगितली की असाच प्रकार राजकारणात सुद्धा होत असतो. काय होणार आहे याची पूर्वकल्पना अगोदरच येत असते. दोन हजार तेरा साली एक पुस्तक प्रकाशित झालं होतं. मला दोन हजार तेरा साली प्रकाशित झालेल्या पुस्तकाची आठवण यासाठी झाली की त्या पुस्तकात बऱ्यापैकी काही लोकांनी लिहिलेलं होतं. एक पुस्तक मी तुम्हाला इथे दाखवतो. त्या पुस्तकाचं नाव आहे चोवीस अकबर रोड. या पुस्तकात आपण स्वतंत्रपणे बोलणार आहोत, कारण हे पुस्तक लिहिलं रशीद किदवई यांनी, त्यानंतर त्याचा मराठीतला अनुवाद केला सुरेश भटेवरा यांनी. तर या पुस्तकाला प्रस्तावना लिहिलेली व्यक्ती आहेत राजदीप सरदेसाई. मला तीनही पत्रकारांच्या विषयी जाणीवपूर्वक उल्लेख करण्याचं कारण या प्रत्येकाने काँग्रेसची वास्तविक स्थिती सांगितलेली आहे. तुम्हाला या पुस्तकात राजदीप सरदेसाईंनी या चोवीस अकबर रोड वास्तू आणि काँग्रेस पक्ष याविषयीचं आपलं मत व्यक्त केलंय. छान शांतपणे वाचून दाखवत, एक एक अक्षर तुम्हाला दाखवत, तुम्हाला मी ते तो जो भाग आहे त्यातला एक पार्ट आहे तो वाचून दाखवतो, तो बघा. नरसिंहराव यांचा पाच वर्षाचा कालखंड वगळता घराण्याबाहेरच्या एका आउटसाइडरच्या हाती पक्षाचे नेतृत्व सोपविण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांना बराच मानसिक संघर्ष करावा लागला. काँग्रेसची अधिसत्ता वर्षानुवर्ष एकाच कुटुंबाच्या हाती एकवटलेली आहे. या पक्षाला निसंशय या घराण्याने अतिशय समर्थ व मजबूत नेतृत्व प्रदान केले. The old man in a hurry या प्रकरणात केसरींसारख्या नेत्यांना मात्र पक्षात घटकाभराचा विरंगुळा अखेर आपल्या आवडत्या पॉमेरियन कुत्रीच्या सहवासातच शोधावा लागला.
हे काँग्रेसच्या मानसिकतेचे प्रतिकात्मक चित्रच नव्हे काय? भारतासारख्या देशाचे राजकारण सत्तेच्या वर्तुळात निकट वावरणाऱ्या लोकांपुरते मर्यादित एक बंद दुकान आहे, ही जाणीवही या निमित्ताने झाल्याशिवाय राहत नाही. देशातल्या बहुतांश राजकीय पक्षांमध्ये घराणेशाही आज सर्व स्तरावर खोलवर रुजली आहे. अपवाद फक्त डावे पक्ष, बहुजन समाज पक्ष आणि विशिष्ट मर्यादेपर्यंत भाजपचा. मुघल साम्राज्याच्या महान शहेनशाह अकबर, ज्याने आपल्या घराणेशाहीच्या राजवटीचा ध्वज अविरत फडकवत ठेवला, त्याच्या नावाच्या मार्गावर उभी असलेली चोवीस अकबर रोडची वास्तू हा काँग्रेस पक्षासाठी कदाचित सुयोग्य पत्ता असेल, कारण काँग्रेसच्या आणि मोगलांच्या राजवटीत कमालीचे साम्य आहे. इथे राजकीय नेतृत्वाचा वारसा अगोदरच ठरलेला असतो. पाहिला, आता राजदीप सरदेसाईंना आधीच नेतृत्व ठरलेल्या मुघलांसारखा काँग्रेस पक्ष वाटतो. म्हणजे मुघल सरकारामध्ये कसं असतं, मुघल राज्यामध्ये कसं असायचं की कोण राजा होणार ते आहे ना, बाबरचा मुलगा हुमायूं, हुमायूंचा अकबर, अकबरचा मुलगा जहांगीर, जहांगीरचा अजून कोण, आणि त्यानंतर औरंगजेब. हे नेतृत्व कोण करणार आहे, राजा कोण होणार आहे, हे आधीच ठरलेलं आहे. म्हणजे अगदी निर्विवादपणे मान्य करतात ते की गांधींच्या हाती हे गेलेलं आहे आणि म्हणूनच चोवीस अकबर रोड, अकबराच्या नावाने हा पत्ता मिळणं त्यांना योग्य वाटतं. अं, सीताराम केसरी सारख्या माणसांवरती अन्याय झाल्याचंही दोन हजार तेरा साली, म्हणजे या पुस्तकाची जी आवृत्ती प्रकाशित झाली आहे ती जुलै ऑगस्ट मधली आहे, तेराच्या मध्यात प्रकाशित झालेली आहे. आणि त्यावेळी माझ्या माहितीप्रमाणे नरेंद्र मोदींना भारतीय जनता पक्षाच्या लोकसभा निवडणुकीचा प्रचाराचा प्रमुख नियुक्त केलेलं होतं. त्यामुळं निवडणुकांचे वारे कुठे वाहणार आहेत हे जवळपास नक्की झालेलं होतं. त्या काळात अशी जाणीव होणं हे स्वाभाविक होतं आणि काँग्रेसवर टीका करणं सुद्धा स्वाभाविक होतं. अर्थात पुढे काँग्रेसवर केलेली टीका ही फारशी उपयोगाची ठरली नाही, कारण शुकशुक करून मोदींना बोलावणं फारसं उपयोगाचं ठरलेलं नाही. आता या पुस्तकाला लिहून सुद्धा बारा तेरा वर्षाचा कालावधी लोटला आणि एरवी मोदींना शिव्या घालणारी मंडळी आता पुन्हा एकदा काँग्रेसच्या नेतृत्वाला शिव्या घालू लागली आहेत. प्रसंग आहे कर्नाटकमधला. आर सी बीनी I P L जिंकला आणि त्यानंतर तिथे जो काही गोंधळ उडाला त्यात अनेक लोकांचा चेंगराचेंगरीत मृत्यू झाला.
या मृत्यूच्या वेळी दोन वेगवेगळे जल्लोषाचे कार्यक्रम करायचे, एक सिद्धरामय्यांना करावा वाटला, एक शिवकुमारांना करावा वाटला आणि दोघांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या परवानग्या सीपीला द्याव्या लागल्या. सीपींनी नको म्हणून सांगितलं होतं पण तरीही ते झालं, असा दावा मी नाही करत आहे, स्वतः ज्या राजदीप सरदेसाईंचा आहे. आता राजदीप सरदेसाई बोलले म्हणजे काँग्रेसवाल्यांसाठी देवच बोलला की. त्या लल्लन टॉप नावाच्या यूट्यूब चॅनलवर राजदीप सरदेसाई जी माहिती देत आहेत ती ऐकून घ्या.
सिद्धारमैया का कहना है कि शिव कुमार ने ग्रीन सिग्नल दिया. शिव कुमार के लोगों का कहना है कि चीफ मिनिस्टर ऑफिस में गोविंद राजू, जो चीफ मिनिस्टर के पॉलिटिकल सेक्रेटरी है और कर्नाटक ओलंपिक एसोसिएशन से भी जुड़े हुए हैं, उन्होंने कहा don't worry, मेरी जिम्मेदारी. और उसके साथ क्या होता है, जब दयानंद जी जो पुलिस कमिश्नर कहते हैं नो मोटरकेड, तो बदल के यह कहा जाता है okay we will have one function in Vidhana Soudha, जहां सिद्धारमैया एक तरह से चीफ गेस्ट रहेंगे, और फिर शिव कुमार कहते हैं we'll have one function in Chinnaswamy stadium, जहां वो मुख्यमंत्री एक तरह से चीफ गेस्ट रहेंगे. तो आप देखिए इवन इन फंक्शंस कि एक ceremony under with Siddaramaiah projected, एक ceremony will be with Shiv Kumar projected. अब इसमें दयानंद जी कहते हैं नहीं नहीं, I have given no permission like this, but pressure आता है, दबाव आता है, लोगों की फैन फ्रेंजी है, सब चाहते हैं कि एक एक बड़ा जश्न बने, players are flying into Bangalore.
ऐकली? हे ऐकल्यानंतर आपल्याला काय वाटतं? म्हणजे आपलं राजदीप सरदेसाईंच्या बाबतचं मत काय असेल ते कायम असेल, पण मला तरी राजदीप सरदेसाई जेव्हा काँग्रेसची धुलाई करत असतात तेव्हा काँग्रेसचे दिवस आता वाईट आलेत हेच सांगण्यासारखं असतं. त्यामुळं राजदीप सरदेसाईंच्या काँग्रेसच्या धुलाईमुळे आता पुन्हा एकदा काँग्रेस स्वच्छ होणार आहे का, म्हणजे वाईपअप होणार आहे का, हे बघणं आवश्यक आहे. बघूया राजदीप सरदेसाईंच्या या धोरणामुळे काँग्रेसवर काय परिणाम होत होतो. नमस्कार.